नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या या खास राशी भविष्याच्या व्हिडिओमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत सिंह राशीचं भविष्य. 22 सप्टेंबर हा दिवस सिंह राशीच्या लोकांसाठी खूप मोठे बदल घेऊन येतो आहे. या दिवसानंतर तुमच्या आयुष्यात 4 मोठी कामं सुरू होतील, जी तुमच्या करिअर, पैसा, नाती आणि वैयक्तिक आयुष्यात नवी ऊर्जा आणतील. चला तर मग पाहूया ही 4 महत्त्वाची कामं कोणती आहेत. पहिलं काम, करिअरमध्ये नेतृत्व आणि प्रगती मिळेल. सिंह राशीचे लोक जन्मताच नेते मंडळी असतात. 22 सप्टेंबरपासून तुमच्या करिअरमध्ये नवी प्रगती होईल. कार्यक्षेत्रात तुम्हाला महत्त्वाच्या जबाबदाऱ्या मिळतील. वरिष्ठ तुमच्यावर विश्वास टाकतील. काहींना प्रमोशन किंवा नवी संधी मिळेल. व्यवसाय करणाऱ्यांना या काळात नवे कॉन्ट्रॅक्ट्स आणि प्रतिष्ठा मिळेल. तुमची नेतृत्व क्षमता आणि आत्मविश्वास यामुळे लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. हा काळ तुम्हाला तुमचं खरं सामर्थ्य दाखवून जाईल. दुसरं काम, आर्थिक स्थैर्य आणि नवे फायदे तुम्हाला होतील. सिंह राशीचे लोक उदार असतात आणि पैसा खर्च करण्यात मागे पाहत नाही. 22 सप्टेंबरपासून आर्थिक परिस्थिती सुधारेल. अचानक नवा उत्पन्नाचा स्रोत निर्माण होईल. गुंतवणुकीतून किंवा मालमत्तेतून फायदा होईल. नोकरीत पगारवाढ किंवा बोनस मिळण्याची शक्यता आहे. खर्च जपून केला तर मोठी बचत जमवू शकाल. ज्यांना घर, गाडी किंवा मोठा खर्च करायचा आहे त्यांच्यासाठी ही वेळ अनुकूल आहे. तिसरं काम, नात्यांमध्ये जुळवून घेणं आणि प्रेम अत्यंत महत्त्वाचं राहील. सिंह राशीचे लोक प्रेमळ असतात, पण कधीकधी अहंकारामुळे नात्यांमध्ये अंतर येतं. तर 22 सप्टेंबरपासून पती पत्नीमधील मतभेद कमी होतील. कुटुंबात प्रेम आणि सुसंवाद वाढेल. मित्रांकडून पाठिंबा मिळेल. प्रेमसंबंध असणाऱ्यांना नातं पुढच्या टप्प्यावर नेण्याची संधीसुद्धा मिळेल. एकट्यांसाठी ही वेळ नवीन नात्याची सुरुवात घेऊन येईल. या काळात नाती तुमच्यासाठी आधारस्तंभ ठरतील. चौथं काम, वैयक्तिक विकास होईल आणि आत्मविश्वास वाढेल. 22 सप्टेंबरपासून सिंह राशीच्या लोकांच्या वैयक्तिक आयुष्यात नवी ऊर्जा येईल. आरोग्याकडे लक्ष द्याल. फिटनेस, योग आणि ध्यान यामध्ये रस वाढेल. नवीन कौशल्य शिकण्याची इच्छा होईल. तुमचा आत्मविश्वास आणि धाडस लोकांना प्रभावित करेल. हा काळ तुम्हाला सकारात्मकता आणि प्रगतीची नवी दिशा दाखवेल. मित्रांनो, सिंह राशीसाठी 22 सप्टेंबरपासून सुरू होणारी ही 4 मोठी कामं म्हणजे करिअरमध्ये नेतृत्व आणि प्रगती होईल, आर्थिक स्थैर्य आणि नवे फायदे मिळतील, नात्यांमध्ये जुळवून घेणं आणि प्रेम महत्त्वाचं राहील, वैयक्तिक विकास होईल आणि आत्मविश्वास वाढेल. हा काळ म्हणजे खरंच सिंह राशीच्या लोकांसाठी मोठे बदल, प्रगती आणि समाधान घेऊन येतो आहे. जर तुम्हाला हे भविष्य आवडलं असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.